हा बघा, सध्या पिंजू स्टार होता या वाड्याचा आणि आता स्टार आहे तो मोरा, कोकण गिड्डाचा मोरा. भरपूर आपण ह्याला kokangidda बोललेला. तर त्याची आता तुम्हाला मालकाची ओळख करून देतोय आणि बैलाची. तर बैल तर ती जाऊन व्हिडिओ नक्की बघा, कारण का तुम्हाला माहिती पडेल की तेव्हा बैल काय होता आणि आता बैल ह्या दीड महिन्यामध्ये काय झालं. आता नाद आहे ना गुरांचा, तो कधीपासून आहे, केव्हापासून आहे?
हा वाढ वडिलांपासून जुना नाद.
जुना नाद. पण खिल्लार बैल पण होती बैलगाडी.
खिल्लार बैल होती, गावठी बैल होती, त्यांची संसार हा बैलगाडीवरच केलेला आहे.
हां, नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या ChetanAgri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो मित्रांनो. तर आधी तुम्ही व्हिडिओ बघितलीत की आपल्या घरच्या गुरांची व्हिडिओ दाखवले, तर ह्यावेळेस काय मला आपल्याला व्हिडिओ जास्त बनायला भेटले नाही, कारण का बैल पण जास्त यावेळेस कोणी काढले नाही बाहेर. तर झुंजीच्या व्हिडिओवर तुम्ही बघितलं असाल. तर आता आहे ना तुम्हाला एक जादू दाखवते, अशी दा जादू आहे ना मित्रांनो की म्हणजे दीड महिन्यामध्ये काय कमाल झाली असेल त्या बैलाची, म्हणजे काय मेहनत केली असेल किंवा त्याला काय खानपान केलं असेल, तर ते आपल्याला बघायला भेटलं. की आपण लावणीमध्ये आपण व्हिडिओ जेव्हा केली होती त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे की आपण याची व्हिडिओचा थंबनेल बघून तुम्हाला माहिती पडलं असेल की आपण कुणाची बोलतोय. आपला बैल मोरा, त्या मोऱ्याला जी व्हिडिओ आपण केली होती त्यावेळेस कसा बैल होता आणि आत्ता बैल कसा झाला तयार तो तुम्हाला दाखवतो. जादू म्हणजे अशी जादू आहे ना, दीड महिन्यामध्ये एवढा बैल कुणी तयार म्हणजे मी आजपर्यंत नाही बघितला हो ना की एवढी दीड महिन्यामध्ये एवढा बैल तयार होईल म्हणून. तुम्हाला फ्रंटला दाखवतो गेल्यानंतर. आता आपण हे बघा पोचलो तर आपण महेशच्या वाड्याकडं. आणि हे बघा हा मागं पण दाखवतो तुम्हाला क्रिकेट ग्राउंड, आपला पोरं खेळतात ते. हे बघा, तर आज त्या दिवशी बैलाची व्हिडिओ करणार होतो, परंतु तात्या बोलले की बैल जरा धुतलाय वगैरे नाही. आणि हा बघा महेशच्या वाड्यातला आणखी एक स्टार आहे, पण याची शिंग वगैरे एकदम छोटी आहेत, आहेत समोरती पण छोटी आहेत. बैल बघा, खोंड बघा कसं आहे मित्रांनो. कारण काय हे काय करतात माहिती आहे का, खोंडांना चांगल्या प्रकारे दूध पाजतात जेवढा. हे बघा धुवायची तयारी चालू आहे, वेट करा जरा, त्यात धुवून होऊ द्यावा मस्त एकदम. तर हे बघा, तर मित्रांनो आता आपण पोचलोय ते पिंजूच्या वाड्याजवळ. आणि हा बघा सध्या पिंजू स्टार होता या वाड्याचा आणि आता स्टार आहे तो मोरा, कोकण गिड्डाचा मोरा. भरपूर जणांची हे होती की यांना मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण ह्याला kokangidda बोललेला. तर त्याची आता तुम्हाला मालकाची ओळख करून देतोय आणि बैलाची. तर बैल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय काय आहे तो, किती मेहनत केली असेल. कारण का तुम्ही लास्ट व्हिडिओ आपण टाकली लावणीची, ती लावणीची व्हिडिओ तुम्ही चेक करा, त्याची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी हे देतो, लिंक देतोय किंवा कमेंटमध्ये पण लिंक देतोय, तर ती जाऊन व्हिडिओ नक्की बघा, कारण का तुम्हाला माहिती पडेल की तेव्हा बैल काय होता आणि आत्ता बैल ह्या दीड महिन्यामध्ये काय झालं. तर तात्या पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
महादेव हरी
आणि तुम्हाला म्हणजे तुमच्या घरी आधी कुठला बैल स्टार होता?
आधी एक बैल विकत आणला होता पिंजू म्हणून.
बरोबर, म्हणजे पिंजूचा मालक मित्रांनो. खरं तर मेहनत एवढी आहे यांची की तुम्हाला समोरती समजते की बैल कशा प्रकारे आहे. आणि हा तुम्हाला ॲक्च्युली नाद आहे ना गुरांचा, तो कधीपासून आहे, केव्हापासून आहे?
हा वाढ वडिलांपासून जुना नाद.
जुना नाद. पण तुमच्याकडे पहिला आधी मी पण ऐकलं की मी पै बघितलं सुद्धा गावामध्ये की तुमच्याकडं आपली खिल्लार बैलं पण होती बैलगाडीची.
खिल्लार बैल होती, गावठी बैल होती, त्यांची पण झोंबी लावल्या.
बघा मित्रांनो, म्हणजे झोंबी लावणं हा एक फक्त एक मनोरंजनाचा भाग आहे, पण ही अशी बैलं तयार करणं हा यांच्या घरचा स्वभाव आहे, मुला मूल स्वभाव आहे यांच्या घरी.
मूळ संसार हा संसार हा बैलगाडीवरच केलेला आहे.
हां बघा मित्रांनो, यांच्याकडं सुरुवातीला आम्ही पण म्हणजे मी माझ्या ज जन्म झाल्यापासून मी म्हणजे बघितलं लहानपणापासून की यांच्याकडं पहिला बैलगाडीवरती यांचा व्यवसाय होता. ब कुणाची भातं वगैरे पेंडे किंवा भारं आणणं हे बैलगाडीतून प्रवास होता त्यांचा. त्या प्रवासातून आज खूप काही पुढे आहेत ते, ते पुढे सांगतील स्वतः. हा बैल तुम्ही घरच्या गाईचा आहे की बाहेरून आणलात?
घर घरच्या गाई, घरच्या गाई.
घरच्या गाईचा. आणि म्हणजे तुम्ही ह्याची मेहनत कशी केली आता कारण का?
ह्या ह्या गाईला एक महिना फक्त ह्याचा दूध काढता.
ओके,
हा जन्माला आला का एक महिना दूध काढता, बाकी सगळा दूध तोच पितो.
बघा मित्रांनो, तुम्ही ही प्रत्येकजण मला विचारत असतो की बैल तयार आहे तयार करण्यामागचा म्हणजे काय खानपान असतो. तर खानपान महत्त्वाचं हेच आहे की तुम्ही तुमच्या बैलाला, आता तात्या बोलले की तुम्ही एक महिनाभर फक्त ही गाईला पाजलात आणि त्याच्यानंतरला जे सात आठ महिने तो यांनीच दूध प्यायला.
पाच दिवस तो तो स्वतः
तर खरा मित्रांनो बैलांचा जर खानपान जो असेल, जर कुणाला बैल तयार करायचा असेल, घरच्या घरी करायचा असेल किंवा बाहेरून आणलेला, तर त्याला दूध खूप आवश्यक आहे. आणि म्हणजे आवश्यकता त्याची दुधामुळेच त्याची पूर्तता शरीराची होणार आहे. तुम्ही बैलाला सुरुवातीला म्हणजे खोंड असेल तेव्हा त्याचं दूध तुम्ही काढाल आणि नंतरला मग तो त्याच्या वयानुसार तो तयार होईल, पण त्याच्यात ती ताकद नसेल. बरोबर ना तात्या?
पाच वर्षाचा बैल हा.
हा पाच वर्षाचा बैल आहे.
पाच वर्षाचा कोण
बघा मित्रांनो, तुम्ही बैल हा मी तुम्हाला ह्या बैलाची खूप तारीफ केली आणि मी गेल्या दोन वर्षामध्ये ह्या बैलाचे व्हिडिओ बनवत आहे, पण तेव्हा सगळ्यांचीच म्हणजे इव्हन तात्यांची मला माहिती नाही, पण महेश मला बोलायचं अरे हा काय बैल माझा झोंबीचं नाही, पण तयार चांगला होईल पण झोंबीचं नाही. पण ह्या वर्षी मित्रांनो ह्या बैलांनी करून दाखवलं, त्या तुम्ही व्हिडिओ बघितलात. शेवटी हार जी सर्वांचीच आहे, बैल हा आपल्या मेहनतीवरती आहे. तर ही बैलाची बघा मित्रांनो, तुम्हाला दोन्ही साईडून पूर्ण पाटून वगैरे दाखवतो बैल. बघा आता सध्या मास्क्या वगैरे त्याला त्रास देत आहेत. तर हा व्ह्यू आहे ना मित्रांनो, बघण्यासाठी कोकणातली माणसं आसुसलेली असतात आणि तोच आपण तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. कारण का मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बैल बघितलात ना की किती साधारण तयार होता, म्हणजे होता तयार, असा नाही की तयार नाही, पण एवढा तयार नव्हता. पण ह्या एवढ्या दीड महिन्यामध्ये दीड महिन्यामध्ये असा काय जादू केले ना की ह्या बैलावरती की बैल तुम्ही जर दिवसभर जरी बघत राहिलात ना तरी तुमच्या डोळ्याचं पारणं फिटणार नाही मित्रांनो. एवढा म्हणजे डोळ्याचं पारणं फिटतील पण तुम्हाला बघावं असं वाटेल कंटिन्यू की हा दररोज बैल बघायला तुम्हाला आवडेल. खरं तर मी गावाला असतो ना तर नक्की तुम्हाला दररोज दररोज हा बैल दाखवला असता. बरं, ह्याला तुम्ही आता ह्या दीड महिन्यामध्ये तर मी मागची व्हिडिओ बनवली की लावणीमध्ये, तर तेव्हा एवढा बैल तयार नव्हता, पण ह्या दीड महिन्यामध्ये असा काय तुम्ही खानपान केलं की बैल
जो आपला हा बघ, हा चारा राहलेला तोच.
फक्त ही हे बघा मित्रांनो, चार दिसते तुम्हाला, तो आपला पोरगा उभा आहे त्याच्या पुढे, सर्जाच्या पुढे चार आहे.
हां,
त्या चारीवरतीच की अजून पण काय घालताय?
चारीवर नाही, दुसरा थोडा भरट,
भरड म्हणजे कशाची भरड ते पण सांगा.
गव्हाची भरट.
गव्हाची किती किलो गहू घातलात आतापर्यंत?
त्याला आतापर्यंत दीडशे किलो गहू खाल्ले.
मित्रांनो बघा, एक दोन महिने दीड महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये जर एवढा खर्च माणूस करू शकतो तर शेतकरी माणूस. या बैलाकडून ह्यांना इन्कम अशी काही नाही आहे. फक्त ह्यांची एकच म्हणजे भावना आहे की ज्याच्या घरी घा गाय त्याच्या घरी विठ्ठलाचे पाय. ही गाय गुरं सांभाळली तर आपल्या बोलतात ना आयुष्यातला जो काय आपण चांगले वाईट कर्म असतात ना ते ह्या गाय बैलामुळं आपल्या घडतात. आणि आपल्या घर आयुष्यामध्ये बघा पाप सर्वजण करत असतात, पण ते जर आपल्यावर संकट कुठला आलेला असला तर तो ही बैलं ही गाई बैलच आपल्याला ह्यातून वाचवू शकतात. आणि ह्या ह्यांच्या घरची समज आहे म्हणून आजपर्यंत यांच्या घरी ट्रिलर घेतलं आहे, तरी पण अजून चार चार पाच पाच बैल हे बघा आजूबाजूला तुम्हाला दिसत आहे. अजून खूप सारे खूप सारी ह्यांची गुरं आहेत ना अजून आलीच नाही अजून.
नऊ ढोर आहेत एकूण.
आता बघा मित्रांनो, आता अजून पण नऊ गुरं आहेत आणि आता नऊ गुरं पाळणारी लोकं खूप कमी राहिलेत. म्हणजे आपला रत्नागिरी रत्नागिरी वगैरे साईडला आहेत गुरं, मी बाकीच्यांची गुरं बघतो. आपल्या साखरीला पण एक मित्र आहे, त्याची पण गुरं खूप आहेत. पण अशी बघा बैल मित्रांनो, आता महेश जर असता ना तात्या तात्यांवरती बैलावरती बसता येणार नाही, पण एवढा बैल झोंबीला वगैरे चांगला कडक असून पण तो बैल आजही महेश त्या बैलावरती बसतो. जर तुम्ही गेल्या वर्षीचे व्हिडिओ बघितला असाल तर त्या व्हिडिओमध्ये थंबनेलच आहे की महेश बैलावरती बसलेला होता आणि आताही हा बैलावरती महेश बसतो, म्हणजे एवढा तयारीचा असून पण. कारण का काय काय बैल गरम होतात लगेच लगेच, पण अजूनपर्यंत या बैलावरती महेश बसतो. म्हणजे ह्या बैलाची खरं तर कमाल, कारण का ह्या मालकाची खरी मेल मेहनत आहे मित्रांनो, की म बैलाला मालक किती वेळ देतो. कारण का भरपूर सारे आपण बैल बघतो की घरच्या घरी बांधलेले असतात, पण त्याला मालकावरती मालकाचा हात असेल. आता समजा तुम्ही बघितलं तर बिग पांडू, बिग पांडूचा मालक पण बैलावरती एवढा प्रेम करतो की तो पण बैल त्यांच्या हातावरती आहे. तसा हा बैल ह्यांच्या हातावरती आहे. बसून देतो म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. एवढा बैल तयार कुठलाच बसून देणार नाही, थोडा गरम असतो. तर ही अशी यांची ह्या बैलाची मुलाखत होती. खरं तर मला एवढं भारी वाटलं ना हा बैल, मी दीड महिन्यामध्ये मी जेव्हा बघितलं ना तेव्हा मला एवढा भारी वाटलं की यार एवढा मय म्हादेव तात्यांनी किंवा त्यांच्या मुलांनी ही एवढी मेहनत, त्यांच्या कामगारांनी सुद्धा मेहनत केली, तर त्यांचे खरं तर आभार आहे. कारण का असा बैल तयार करणं कालाची गरज आहे आणि ह्या बैलाची खरं तर ब्रीडिंग व्हायला पाहिजे. मग आपल्याकडे ब्रीडिंगचा विषय लोकांना माहितीच नाही मित्रांनो. खरं तर ह्या बैलाची पैदास व्हायला पाहिजे. आता ह्या बैलाची तो बघा समोरून तुम्हाला पिंजू येते, तर ह्या बैलाची पैदास यासाठी व्हायला पाहिजे होती की अशी बैलं आपल्या कोकणामध्ये तयार व्हायला पाहिजे. आता ह्याचा फक्त एक मोरा कलर थोडासा आलाय एवढाच का ह्याच्यावरती फरक आहे, कारण का ओरिजिनल ब्रीड हा फक्त ब्लॅकमध्ये ओळखली जाते, परंतु मोरा पण थोडासा आता काय आहे की थोडं मिक्सिंग पण असतं आपल्याकडे. कारण काय बघा नाही मारणार बाबू, बस बिंदास.
नाही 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 मारणार, बस
बघा मित्रांनो, बघा बैल तुम्ही बघू शकताय, ही एवढी कमाल आहे बघा.
बस ना.
बाबू तू तोंड दाखव, सरळ सरळ हो, तू पण ये, तू पण ये.
हा
हां जरा बघा मित्रांनो, हा महेशचा मुलगा आहे.
बाबू नाव काय? रोनक. बघा एवढा बैल शांत कुठला असेल काय, तुम्ही विचार करा फक्त मित्रांनो. बघा हो <laughs> बघा मित्रांनो, त्याला दावा लावला होता थोडा उभं राहण्यासाठी. तर हे तुम्हाला पिंजूचे, मोऱ्याचे, लालूचे हे मालक आहेत, महाद्या महादेव हरी कांबले. आणि म्हणजे आपल्या गावामध्ये सगळे महादेव नावांच्याच मालकांचे बैल सर्वांचे तयार आहेत. तर आता काही बैल बडवलेत, तर काही बैल आहेत अजून. पण ह्या बैलाची व्हिडिओ आपल्याला दाखवायची होती खास करून. तर मी तात्याने त्या दिवशी बोललो की मी बैलाची व्हिडिओ बनवायला येणार आहे, तर ते बोलले की ठीक आहे आता नका येऊ, जरा बैलाला धुवू दे वगैरे, म्हणजे जरा फ्रेश होऊ दे, फ्रेश करते. त्या त्यांनी आजच धुतलं आहे थोडासा वेळ, थोड्या वेळा आधी, आणि मला बोलले की ये बैलाची व्हिडिओ बनवायला म्हणून. तर अशा मालकांना मित्रांनो आपला कायम सलाम असेल, कारण का मेहनत आहे सर्वांची. हे बघा, हा बघा. आणि ह्या व्हिडिओमध्ये आणखी एक दाखवतो. तात्या बोलले होते की आता हा किती वर्षाचा खोंड आहे? दहा महिन्याचा खोंड आहे मित्रांनो. हा व्हाईटवाला खोंड, हा व्हाईटवाला खोंड आपण गेल्या वर्षी नाही समथिंग मला वाटते त्याच्यानंतरला काय ते दिवाळीमध्ये बघितला होता आपण हा खोंड. तर खोंड दाखवले, हा बघा पिंजू. तर ह्या वाड्याची शान आहे मित्रांनो, कारण की ह्या बैलापासून खरी सुरुवात झाली ह्या वाड्याची शान. ह्यांच्या आधी ह्यांच्याकडं घागऱ्या वगैरे ही बैलं खूप होऊन गेली. पण हा बघा दहा महिन्याचा वासूर आहे मित्रांनो. जर बैल तयार करायचा असेल ना तर त्याला ही त्याची बाजूला त्याची आई, ही काय आहे ना त्याची, ही त्याची आई आहे बघा मित्रांनो. आईच्या लेवलला तो आता झालाय, तिचाच हा बैल आहे बघा मित्रांनो. तर ह्या बैलाची मोऱ्याची आई, आई पण तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये दाखवते. हे बघा आई कशी आहे, लाल कलरची आई आहे. आणि आपल्या आपल्याकडून खास kokan गिड्डाचीच ब्रीड तुम्हाला भेटेल. तो बघा लाल खोंड पण बघा, तो पण एक kokan ब्रीडाची, kokan गिड्डाचीच ब्रीड आहे ती पण. पण हे बघा अशी ही नवतरुणाची आई ही बघा आई, काय बैल तयार झाले ते हिच्या मेहनतीमुळं आणि हे मालकांच्या मेहनतीमुळं. कारण का मालक जेव्हा बैलांचा दूध काढत नाही ना तेव्हा ही बैल अशी तयार होतात मित्रांनो. आणि अशी प्रत्येकाने बैल अशी तयार करायला पाहिजे. असं मला पण वाटतं की किमान दहा दहा नऊ नऊ ढोरं पाळण्याची आता तुमच्याकडे ताकद, ह्यांच्याकडे आता मॅन पॉवर असल्यामुळे ही बघा कामगार वगैरे त्यांचे आहेत, तर त्याच्यामुळे त्यांनी एवढे गुरं पाळलेत. पण तुम्ही किमान एक तरी किंवा दोन तरी बैल सांभाळत ना तर भारी वाटेल मित्रांनो. कारण का हे आपलं आपली आस्था पण टिकून राहील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपला आपण ह्या गाई बैलांच्या जीवावरती आपला उदरनिर्वाह केलेला आहे पूर्वीच्या लोकांनी, म्हणून ते त्यांनी आपल्याला पुढं काही दिवस दाखवले. तर ह्यांना आता विसरून चालणार नाही. तर खास करून मोऱ्याची व्हिडिओ बनवायला आलेलो, त्यामुळं मोऱ्याबद्दल सांगितलं एक ते की दीडशे किलो गहू समथिंग दीडशे किलो पकडला तरी म्हणजे एवढी मेहनत केली आहे बैलाची. आणि त्यासोबत खाणं पण करताना मित्रांनो जेव्हा जेव्हा तुम्ही बैलांना गहू भरडून घालता ना तर त्याच्यामागची पण एक थोडीशी कला आहे मित्रांनो, की गहू डायरेक्टली भरडून घाल नाही घालत, म्हणजे त्यांना तुम्ही रात्रीचं भिजत ठेवायचे असतात गहू ब आणि गव्हाची भरड ही अर्धवट काढायची आहे, नाही तर तुम्ही बोलाल पीठ काढायला, तर पीठ काढू नका, त्याची भरड करा गव्हाची.
भरपूर मित्रांनी मला कमेंट केलं होतं की आम्हाला त्यांचा खानपानाची काय हे सांग. तर तुम्हाला जर झुंजीला किंवा श म्हणजे शर्यतीच्या बैलांचं तर खानपान सोडून द्या, त्यांचा तर वेगळाच खानपान आहे. पण झुंजीला वगैरे बैल किंवा तुमचा शेतीच्या कामासाठी बैल जर तगडा करायचा असेल, मजबूत करायचा असेल तर त्याला गव्हाची भरड, अर्धवट ग भरडलेले गहू ते रात्रीचे भिजत घालायचे आणि त्याच्यामध्ये सकाळी खा एक नऊ दहा तास भिजल्यानंतरला त्याला सकाळी त्याच्यामध्ये एक चमच मीठ टाका, आपला घरचा जो खायचा असतो तो मीठ टाका आणि गुल जर दिलात तर बेस्टच, म्हणजे त्याला ते पचायला जड जात नाही. तर ह्या एवढ्या गोष्टी केल्यात ना तरी तुमचा बैल अशा प्रकारे तयार होईल तयार होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे गोष्ट, तुमच्या बैलाला दूध किती पाजता लहानपणी जेव्हा वासरू आहे तेव्हा, तर त्याच्यानंतरही बैल तयार होतात. तर तुम्हाला तर सांगितलं की मालक पण आणि बै बैलाचं पण नाव सांगितलं आहे आणि बैल तुम्ही प्रत्येक वेळेस ओळखताय. तर फायनली एक असा बलदंड शरीराचा मी बैल तुम्हाला दाख म्हणजे नंदी दाखवला आहे. खरं तर असा नंदी तयार करण्यासाठी खूप मेहनत लागते मित्रांनो, आणि ती त्यांच्या घरी केलेली. हे बघा, ही जे माझ्या पाठीमागं सगळी ही मंडळी आहेत ना, हे बघा, हे सगळं हा पाठीमागं गोल्या वगैरे नावाचा आपला एक हे आहे. तर ह्या लोकांची ही सगळी मेहनत आहे, त्याच्यामुळे ही अशी बैलं आपल्याला व्हिडिओ करायला भेटतात आणि तुमच्यापर्यंत दाखवायला भेटतात. तर ही व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडली असेल असं मला वाटते, कारण का अशी बैलं दाखवायला म्हणजे बघायला नशीबच लागतं, खूप टायमानंतर अशी बैलाला भेटतात बघायला. तर आपल्याला ह्यावेळेस बिग पांडू काय भेटला नाही, बिग पांडूची व्हिडिओ बनवायची होती पण ते जरा नाही बघायला भेटली का तात्या जरा कामामध्ये होता. तर पुढच्या वेळेस कधी येईल तर तेव्हा मी बिग पांडूची व्हिडिओ बनवेन. तर ही व्हिडिओ इथंच संपवते. काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या परिवाराची देखील. धन्यवाद, टेक केअर, काळजी घ्या. चल गोल्या, thank you.